अध्यक्ष महोदय, 293च्या चर्चेमध्ये कोकणातील पर्यटनास चालना देणाऱ्या शिवकालीन 32 गडकिल्ल्यांचे नूतनीकरण व संवर्धन करण्याचे प्रस्तावित असणे व त्या संदर्भात जी चर्चा सभागृहामध्ये ज्या ज्या सन्माननीय सदस्यांनी केली आणि त्यातनं ज्या योग्य सूचना दिल्या त्या सगळ्यांचं आपण कार्यवाही करू आणि स्वागतही करू. सन्माननीय सदस्यांना त्याबद्दलचं लेखी उत्तरही देऊ. पण थोडक्यात त्या ठिकाणी नानाभाऊ सांगायचं झालं तर कोकणामध्ये एकूण 47 किल्ले आहेत आणि त्यापैकी 24 किल्ले हे केंद्र संरक्षित स्मारक आहेत आणि त्याची देखभाल व दुरुस्ती ही भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाकडून करण्यात येते.
लोणीकर साहेब ना ते? काय झालं,
उर्वरित 23 किल्ले जे आहेत हे राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहेत.
मला प्रस्ताव मांडायचा आहे मला. नाही नाही, हक्क भंग आहे.
अध्यक्ष महोदय, आपण त्या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे की कोकणातील शिवकालीन किल्ल्यांचे जतन व्हावे म्हणून गड संवर्धन किल्ल्याबरोबर शिवकालीन किल्ल्यांच्या संवर्धनाची, जतनाची, दुरुस्तीची एक वेगळी योजना आपण केली आणि त्या योजनेतून अध्यक्ष महोदय आता प्रत्यक्षामध्ये 19 किल्ल्यांवर काम सुरू आहे आणि 2 किल्ल्यांचं जतन हे कोकणात त्या ठिकाणी होत आहे आणि त्यासाठी लागणारा निधी या शिवकालीन किल्ल्यांच्या संवर्धन योजनेअंतर्गत आणि बरोबरीने जिल्हा नियोजनामधून सुद्धा माननीय सुधीर भाऊंचा आम्ही मुनगंटीवार माजी मंत्र्यांचा धन्यवाद देतो की त्यांनी हा निर्णय केला की 3% निधीचा त्यातनं निधीतनं सुद्धा या संवर्धनाचं काम त्या ठिकाणी होत आहे. अध्यक्ष महोदय, याचा उल्लेख करावा असं वाटतो की कोकणातील अतिशय महत्वाचे आपले सुवर्णदुर्ग असेल, खांदेरी असेल, विजयदुर्ग असेल, रायगड असेल, सिंधुदुर्ग किल्ला असेल, हे किल्ले तर आपण जागतिक वारसा म्हणून वर्ल्ड हेरिटेजचा टॅग त्याला लागावा म्हणून युनेस्को त्याची आपण पाठपुरावा, मांडणी आणि प्रयत्न चालू ठेवलेले आहे. इकॉमॉस या एका सल्लागार समितीपर्यंतच्या सगळ्या प्रक्रिया आपण पूर्ण केल्या. आता त्याच्या पुढे माननीय मुख्यमंत्र्यांनीही मनोदय या ठिकाणी घोषित केला की पॅरिसला जाऊन वर्ल्ड हेरिटेजच्या या टॅगसाठी आवश्यक असलेल्या युनेस्कोच्या डीजींना वाटलं तर आपण भेटू आणि 21 देशांच्या या समितीमध्ये सर्व पद्धतीचं कायदेशीर प्रक्रिया, पुरावे, दस्तावेज आणि ऐतिहासिक मूल्य देऊन त्याला मंजूर करण्याचा आपला हा प्रयत्न हा कोकणामधला आपण यशस्वी झालो तर खूप मोठं काम या ठिकाणी होईल, तो आपला प्रयत्न त्या ठिकाणी आहे.
अध्यक्ष महोदय, हे केंद्र संरक्षित 24, राज्य संरक्षित 23 आणि असंरक्षित 108 या सर्व किल्ल्यांच्या बाबतीमध्ये स्वच्छता, घनकचरा, पाणी या विषयामध्ये राज्य पर्यटन योजना आणि रायगडमध्ये रायगड प्राधिकरण मिळून आपण त्या ठिकाणी काम सुरू केलेलं आहे. शेवटचा आणि महत्वाचा मुद्दा अध्यक्ष महोदय, राजकोटला ज्या ठिकाणी त्या दुर्दैवी घटनेनंतर नेव्ही बरोबर आपण केलेला तो जो आपल्या महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा पुन्हा बांधायला आपण सुरुवात केली आहे, त्याच्या आजूबाजूलाच असलेल्या जागेत आपण हे आता विचार करतो आहोत, प्रस्तावित करतो आहोत की त्या ठिकाणी एक म्युझियम आणि इंटरप्रिटेशन सेंटर, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य, त्याला आपण म्हणू की पहिली आरमार, पहिलं नेव्ही हे त्यांनी उभारलं आणि मग सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग या सगळ्या किल्ल्यांना केलेली तटबंदी, बांधकाम, त्यातलं आर्किटेक्ट, त्यातलं डिफेन्स, त्यातली योजना, रचना, भूमिका या सगळ्यांचं एक म्युझियम आणि इंटरप्रिटेशन सेंटर आपण त्या ठिकाणी कोकणात करणार आहोत. ते राजकोटच्या या किल्ल्याजवळील या पूर्णाकृती छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ करणार आहोत. या पद्धतीचंही या ठिकाणी माहिती आणि घोषणा मी त्या ठिकाणी करतो आणि या संबंधित अन्य सदस्यांना लेखी उत्तर देण्याचे आश्वासित करतो.